वेळेआधीच दाखल झालेल्या मान्सूननं यंत्रणांची पोलखोल केली आणि मान्सून पुन्हा गायब झाला. मात्र 3 दिवसांच्या विश्रांतीनंतर मान्सूननं पुन्हा एकदा गर्जना केली आहे. त्यामुळे जुलैच्या पहिल्याच आठवड्यात अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहू लागल्यानं हवामान विभागानं राज्याला तुफान पावसाचा इशारा दिलाय.
झारखंड अँड अडजॉइनिंग एरियाजमध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या 24 तासात नॉर्थ वेस्टवर्ड्सला मूव्ह करणार आहे. उद्या आणि परवासाठी Orange Alert आहे Konkan किनारपट्टीसाठी, Raigad, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि त्याच्या लगतच्या ghat areas आहे तिथे पण Orange Alert दिण्यात आहे.
जुलैच्या पहिल्याच दिवशी मराठवाड्यासह विदर्भ, पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रात पावसानं जोरदार हजेरी लावली. तर पुढील 4 दिवसांसाठी हवामान विभागानं ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी केलाय. कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट देण्यात आलाय पाहूयात. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, Raigad, Kolhapur, Satara, Pune आणि Nashik घाटाला Orange Alert देण्यात आलाय. अरबी समुद्रातील चक्राकार वाऱ्यांमुळे राज्यात तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेची लक्तरं वेशीला टांगली जाऊ नयेत म्हणून यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. मात्र अतिमुसळधार पावसामुळे होणारा धोका टाळण्यासाठी नागरिकांनीही खबरदारी घ्यायला हवी. सचिन गाडसह bureau report, Saam TV news, Mumbai.